हाय, नमस्कार. तर आपलं काय व्हिडिओ नव्हतंच मित्रांनो दोन दिवस. काल तेवढा पिक्कीनं काढला होता व्हिडिओ, त्यातून बी समजा कसं होतंय माहीत आहे का, काय काय भाऊ बहिणींचं त्यांनी भरपूर असं मनावर घेतलेलं आहे की झालंय तुझ्यामुळं झालेलं आहे. तर बरोबर आहे, झालंय माझ्यामुळं झालेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं माझं मी पण भरपूर टेन्शनमध्ये असतोय आता. मी पण कुणाला बोलायचं चालायचं हे सोडून दिलंय समजा, मी नाही बोलत. बोलायचं कोणाला आता, ते आई तर आपली राहिली नाही, आणि आई राहिली नाही म्हणल्यानंतर आता मलाच काय आहे ते समजा बघावं लागणार नाही ना. आणि मला किती जरी केलं तरी यातनं सुटका जरी करायची म्हणलं तरी सुटका होत नसते या, कारण की माझ्यावर आता ज्यादा भार पडलेला आहे. त्याच्यामुळं समजा काय आहे ते आता मलाच बघावं लागणार आहे. आणि जी काय तुम्ही गोष्टी जी म्हणताय हे कसं आहे तुमचंच खरं असू दे, झाली माझ्याकडून चूक, आता चूक झाली म्हणावं लागेल मित्रांनो. कसं आहे, कुठलं जरी काय जरी झालं तरी देव काय त्याच्यावर येऊन देत नाही, शेवट माणसावरच जात असतंय ते. तर माणसावर जाऊ द्या, असं ते लिहिलेलं लेखापडे असते त्याच्यापाशी, ज्या त्या टायमिंगला असं असं होणार, त्यानंतर असं असं होणार. तर आता ती जर म्हणजे कसं आहे, मी बोलून जर झालेलं असलं तर तसंच जर देवान लिहिलेलं असलं सटवायने, तर त्या गोष्टीला मी सुद्धा काय करू शकत नाही. आता किती जरी तुम्हाला सांगायचा प्रयत्न जरी केला तरी कसं होतंय माहीत आहे का, तुम्ही बोलायचं बोलणारच आहे, कारण की आमचं दिसतंय म्हणून तुम्ही बोलताय, डोळे अंधार नाही ना. आमचं एवढं जरी एवढी जरी गोष्ट झाली तरी आमची ती सोशल मीडियावर असते, त्याच्यामुळे तुम्हाला दिसतंय तुम्ही बोलणार. आज मला बोलणार, उद्या बहिणींना बोलणार, परत माझ्याकडं चांगलं होणार, परत त्यांच्याकडं वाईट बोलणार. ती तर आहेच भाऊ बहिणीनं. तर असू द्या, जाऊ द्या. आता काय लय म्हणजे सांगण्यात बी काय हे आहे आणि बोलण्यात पण काय त्यात अर्थ नाही. काय काय तर मित्रांचं असं म्हणणं आहे असं म्हणणं आहे त्यांचं की आईसाठी तू यम झाला. तर होय बाबांनो, आईसाठी यम झालो मी, कारण की आईला म्हणजे आई मला खपत नव्हती ना, त्याच्यामुळे यम झालो मी. आता त्या आईनं मी किती काय काय केलंय ते आमचीच आम्हाला माहिती आहे ना. बापाच्या माघार आम्हीच मोठं होतो, ती मोठी होती, मी त्याच्यावर म्हणजे कसं आहे, पोरींचे लग्न झाल्यानंतर मग आम्ही दोघं होतो ना, ते आम्ही काय काय केलं, कसं कसं केलं, त्यानंतर कुठल्या घरात राहत होतो, त्यानंतर आता कुठल्या घरात राहतो हे आमच्या आम्हाला माहीत आहे. आता राहिला विषय आहे तर आई तर सांगायचं तर आईचा तर प्रश्न आता आई काय म्हणाय बी नाही बोलाय बी नाही. आता फक्त नुसतं मागलं व्हिडिओ जाऊन बघायचं, त्यातच आई आपली दिसते या. आणि कसं असतं, आठवणी छळतच असतात कुठल्या बी छळत्या. आणि कसं आहे ते काय परक नव्हतं, तिनं जन्म घातलेली ती आई होती. आणि किती जरी काय केलं ना तरी कधी चिखल कधी पाण्याला तुटत नसतोय मित्रांनो. मग आई आणि मी लेक होतो तिचा. मग आता शेवट तुम्ही कडेची पावणार आहे, तुम्ही काय नुसतं बोलणार हे करणार, पण त्यातून जे काय जे आम्हाला म्हणजे निर्णय घ्यायचा आहे, कुठला काय करायचं आहे ते मला स्वतःला घ्यावं लागणार आहे ते. त्यामुळे तुम्हाला काय बोलण्यात बोलायचं नाही काय नाही, कारण की कसं आहे, तू झालेल्या गोष्टी तुम्ही माघारी माघारी परत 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 तेच पुढं म्हणजे आणताय. त्यातून बाबा धीर द्यावा, हे करावं, ती भूमिकाच नाही. म्हणजे माणसाला कसं आहे, नुसतं खचवायचं काम चालू आहे. कसं असतं, ज्याच्या डोक्यावर हात गेलाय त्याचे त्यालाच माहीत असतं, त्याने स्वतःने केलंय का कुणी केलंय. बरं करायचंच होतं तर इथनं अगोदर मग लय वेळा केलं असतं, बघितलं नसतं, स्वार्थ बघितला असता, कामधंदा बघितला असतं, कशाला पळपळन इकडं पळन तिकडं पळ केली असते, काय गरजच नव्हती करायची एवढी. कशाला राहून जाऊन राहिलं तिकडं पंचवीस तीस दिवस दवाखान्यात, हा कशाला केली पळापळ, ती तुम्हाला दिसत नाही. तुमच्यापाशी व्हिडिओ आहे तर होय जावा हा तिकडं कर्नाटकला गेलो, अमकीकडे गेलो, फलानीकडे गेलो, ते त्यावेळेस नाही, त्यावेळेस दिसणार नाही तुम्हाला. कसं असतं, ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या आणि जे झालेल्या आहेत त्या, आता ती चुकी माझी मान्य करतो मी, कारण की मी झालं माझ्याकडून चुकलं, झाली भांडणं झाली, अमकं झालं, फलान झालं, पण त्या पण गोष्टी काही अशा सहजासहजी एवढ्या होत नसते त्या. त्याला बी काहीतरी कारण असतं, त्याच्या मागं काहीतरी कुठलं तरी कारण असतं, त्याशिवाय होत नाही ते कुठले बी.
आता मला तरी वाटत होतं का असं ह्या गोष्टी पुढं होत्या म्हणून. आता मी त्यावेळेस म्हणजे कसं असतं, कुठं नाही कुठं घरी भांड्याला भांडं लागतच असतं. आणि ही कसं काय मी मान्य करू की माझ्या कुंडच झालंय म्हणून. बरं ह्याच्या अगोदर बी आम्ही ज्या वेळेस जे गेलतो तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये, त्यावेळेस तिचा अगोदर दम भरत होता. मग डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्हाला सांगतो, डॉक्टर म्हणला काय नाही झालेलं, गोळ्याने होतं या. डॉक्टरला फोन केला, डॉक्टर म्हणला इकडे घेऊन या. आता पावणे तीनशे किलोमीटर घेऊन जायला एवढा आपल्यापाशी टायमिंग होता का? एका सकाळी हल्लं म्हणजे तिथं पाच वाजता पोहोचत होतं, पाचला बंद होत होते दवाखाना. हा तरी बाहेरनं गाडी आम्ही काढली होती त्यावेळेस. पण तुम्ही काय बोलणार हाय हाय ती तुमची तोंड बोलते ती एकदम बोट हाय ती, तिथं तुम्ही कमेंट करताय. हा आता हे झालंय कसं, कावळा बसायला फाटी तुटाय गाठ पडलेले आहे. आता मला तरी वाटत होतं का माझ्या आईला बाबा शी होईल, हा असं होईल, मी बोललो म्हणजे काय झालंय तक तक थोडीशी घरात त्याच्यामुळे होईल असं मला वाटलं नव्हतं. म्हणजे कुठल्या बी गोष्टी काय होणाऱ्या काय सांगून होत नाही ते, हे आपण फक्त झाले गेलेलं मागलं सांगू शकताय, पुढलं तुम्ही तरी सांगू शकताय का पुढं काय होणार आहे काय होणार नाही. मागलं कुणी बी सांगू शकताय, पुढलं कुणी सांगू शकत का? आता मला माहित आहे का पुढं असं मी झाल्यानंतर पुढं आईला असं होईल. आता तिच्या तकदीरात काय लिहिलं होतं काय नाही ते आपल्याला माहित होतं का? तिच्या तकदीरात जेवढं आयुष्य होतं तेवढं आयुष्य ती जगली, करायचा तेवढा आम्ही पण प्रयत्न केला. शेवटपर्यंत तिची आम्ही साथ सोडली नव्हती, कुठं कामाला जाऊन देत नव्हती, कुठं काय करून देत नव्हती, घरीच होतो आम्ही. आता मस्त आमचं आम्हाला कोणी बघणार नाही देखणार नाही, किती केलं तरी आमच्या आम्हाला एकामेकाला आधार द्यावा लागणार आहे. नुसते आमच्या काळजात आग पडते या. आणि जर तिला जर तसंच केलं होतं तर तिनं घास पण शिवायचा नव्हता ना. हा लय आमचा वैताग होता, लय हे होता, कशाला तिनं शिवायचा होता घास आणि हे ते. कसं असतं ही फक्त झालं आपलं माणसाचं बोलायचं, बोलणार काही करणार.
आणि एवढा तिचा तिरस्कार राग जर होता ना माझ्यावर, तर तिनं माझा हातात हात घ्यायचा नव्हता, बायकोचा हातात हात घ्यायचा नव्हता, माझ्या हाताचं पाणी प्यायचं नव्हतं, तिच्या बी हाताचं पाणी प्यायचं नव्हतं. कशाला तोंडावनं तिनं हात फिरवलं? आता तुझ्यावर हाय समज, कशाला तिनं बोलून जायचं, मिठी मारायची, कशाला मिठी मारायची? ती तुम्ही होता का तिथं बघायला? आखरी श्वास जाताना तिचा, ते आमच्या संग घटना घडलेल्या आहेत त्या, ते आम्ही स्वतःच बघितलेल्या आहेत ना. बोलताय तुम्ही नुसतं टेन्शन म्हणजे टेन्शन करताय.